जातात.
हाय, आज आपल्याला फिश फ्राय करून घ्यायचे आहेत.
नाही त्याच्यात. आता हे टाकलं का वरून टाकायचं, जास्त लवकर टाकलं की करपते.
तर मी इथं कतला मासा घेतलेला आहे आणि ही कतला माशाला ना मसाला लावून मी मसाल्यानं मॅरिनेट करून ठेवलेला आहे.
शेवटी शेवटी टाकायचं फ्लेवर येतो.
जरा वाटतंय मग शिजले का नाही असं वाटतंय मग.
तर यामध्ये मी मसाले घातलेले आहेत.
नसतंय का ताई, काही नसते. माशा शिजायला काहीच वेळ लागत नाही.
धने पावडर टाकलेला आहे, जिरे पावडर, गरम मसाला, लाल तिखट, कश्मीरी मिर्च, लसूण, अद्रक,
काहीच वेळ लागत नाही माशा शिजायला. आता ती भाजी शिजून शिजून गेली.
हो द्यावं.
कोथिंबीर, हळद, मीठ एवढे सगळे मसाले लावून मी 2 तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून दिलेलं होतं.
मग मध्ये तिला तू बघू बसली की शिजले का नाही वाटते, पण ते शिजलेलं असते, काही नसते.
तर आता हे मॅरिनेट मस्तपैकी झालेलं आहे.
तू लईच तळत बसलीस तर मग ते हे होते.
2 तास ठेवल्यानंतर आपल्याला माशाच्या तुकड्यामध्ये ना पूर्ण मसाले जाऊन बसतात आणि त्यामुळे टेस्टही खूप सुंदर येते. तर मी तवा ठेवलेला आहे आणि तव्यावरती थोडंसं तेल टाकलेलं आहे.
लय अंडा
आता तेल गरम झालेलं आहे, तर तेलात काय करायचं,
मोबाईलची बॅटरी लाव.
रवा घ्यायचा आणि रव्याची कोटिंग माशाच्या तुकड्यांना करायची.
तुझ्या मोबाईलची ग.
मस्तपैकी अशी आलटून पलटून मस्तपैकी अशी
उगाचच थांबले काय नाही. हो तिकडे जा.
खायचं असतं भाकरी करायचं
माशाला रव्याची कोटिंग करून घ्यायची आणि ते तव्यावर ठेवून घ्यायचे.
बंद कर भाकरी झाली का भाजी ताई, बंद कर.
असे तव्यावर ठेवल्यानंतर खुरपूस असे कमी आचेवरच मस्तपैकी असे छान फ्राय करून घ्यायचे.
टाक भाकरी.
आलटून पलटून असं मस्तपैकी छान फ्राय झाल्यानंतर आपण जास्त कढईत तेल टाकून तळण्यापेक्षा काय करायचं, असं तव्यावरतीच थोडंसं तेल टाकून आणि रव्याची कोटिंग करून मस्तपैकी असे छान तळून घ्यायचे मासे.
लिंबू असला ना सोनू, लिंबू हमखास टाकायचा कधी हे बनवताना. फ्लेवर येते पण ते लिंबू लय वेगळा एनहान्स करते फ्लेवर. लिंबू टाकायचा आणि ते मी जसं काटा चम्मचने हे केलं ना आता ते करायचं.
तर आपले मासे तळलेले आहेत रेडी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.